आमदार समाधान आवताडे यांनी दिली अचानक उपजिल्हा रुग्णालयास भेट, प्रशासनास योग्य नियोजन करण्याच्या दिल्या सूचना. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे यांनी शनिवारी दिनांक 22 मार्च रोजी अचानक येथील उपजिल्हा रुग्णालयास भेट देऊन आढावा घेतला. यावेळी त्यांनी रुग्णाकडून समस्या जाणून घेऊन रुग्णालय प्रशासनास धारेवर धरलं. रुग्णांना त्वरित उपचार करण्यासाठी तंबी दिली. पंढरपूर येथील उपजिल्हा रुग्णालयामध्ये अनेक गैरसोय आहेत. उपचाराकरता दाखल झालेल्या रुग्णांना व त्यांच्यासोबत येणाऱ्या नातेवाईकांना शौचालय, स्वच्छतागृह उपलब्ध नाही. त्याचबरोबर रुग्णालय प्रशासनाकडून नागरिकांशी असभ्य वर्तणूक केली जात असल्याच्या अनेक तक्रारी यापूर्वी प्राप्त झाल्या होत्या. सदर तक्रारीची दखल घेत पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे यांनी आज पंढरपूर उपजिल्हा रुग्णालयाला अचानक भेट देऊन पाहणी केली. या भेटीदरम्यान तेथील रुग्णांनी आमदार समाधान आवताडे यांच्यासमोर पंढरपूर उपजिल्हा रुग्णालयामधील असुविधांचा पाढाच वाचला. अनेक पीडित रुग्णांनी आम्ही जखमी आहोत, आमच्यावर योग्य पद्धतीनं उपचार केले जात नाहीत, उपचाराकरता दाखल असलेल्या वार्डात स्वच्छतागृह नाही, जे आहेत ते बंद आहेत, वार्डमध्ये असलेले स्वच्छतागृह तुंबलेलं असल्यामुळे ते बंद आहे, अशी व्यथा अनेक रुग्णांनी व्यक्त केली. यावेळी सदर स्वच्छतागृहाची आमदार समाधान आवताडे यांनी पाहणी केली असता स्वच्छतागृहाला दोरीने बांधून ठेवलं असल्याचं दिसून आलं. सदर स्वच्छतागृह उघडल्यानंतर स्वच्छतागृहाची अवस्था अत्यंत वाईट असल्याचं दिसून आलं. याबाबत आमदार समाधान आवताडे यांनी संबंधित विभागाचे अधिकारी यांना चांगलंच फैलावर घेतलं. नागरिकांना होणाऱ्या गैरसोयी तात्काळ दूर कराव्यात, नागरिकांसाठी स्वच्छतागृह, पिण्याचं पाणी उपलब्ध करून द्यावं, अशा सूचना त्यांनी यावेळी हॉस्पिटल प्रशासनाला दिल्यात. यावेळी आमदार समाधान आवताडे यांनी पंढरपूर उपजिल्हा रुग्णालयातील अनेक रुग्णांची आपुलकीनं विचारपूस देखील केली. यावेळी रुग्णालयातील रुग्णांनी आम्हाला विविध प्रकारचे कागदपत्रे, आधार कार्ड, मोबाईल क्रमांक मागितले जातात. ॲडमिट करताना मोबाईल क्रमांक व आधार कार्ड मागितला जातो. आमच्याकडे मोबाईल नाही, मग आमच्यावर उपचार होणार नाहीत का? अशा प्रकारचे रोखठोक सवाल विद्यमान आमदार समाधान आवताडे यांना उपस्थित रुग्णांनी विचारला असता आमदार समाधान आवताडे यांनी एकाही व्यक्तीचा उपचार नाकारला जाणार नाही, सर्वांना योग्य पद्धतीनं उपचार दिला जाईल असं आश्वासन दिलं. तसेच उपजिल्हा रुग्णालय प्रशासनाला धारेवर धरत नागरिकांना योग्य पद्धतीने उपचार देण्यात यावा, रुग्णांची कोणत्याही प्रकारे अडवणूक केली जाणार नाही याची दक्षता घ्यावी, यापुढे कोणत्याही प्रकारच्या तक्रारी येता कामा नये अशी तंबी देखील उपजिल्हा रुग्णालय प्रशासनास दिली आहे. यावेळी अनेक पीडित रुग्णांनी CT scan report, X-ray report वेळेवर उपलब्ध होत नाहीत, रिपोर्ट देण्यासाठी 4-4 दिवसाचा कालावधी लागतो असं सांगितलं. त्यानंतर आमदार समाधान आवताडे यांनी प्रशासनाला 4 तासांमध्ये CT स्कॅनचा रिपोर्ट देण्याचे निर्देश दिलेत. आमदार समाधान आवताडे यांनी आज अचानक पंढरपूर येथील उपजिल्हा रुग्णालयाला भेट देऊन तेथील रुग्णांची आपुलकीनं विचारपूस करत रुग्णालय प्रशासनाला सूचना दिल्या. त्यामुळे समाधान आवताडे यांचं नागरिकांमधून कौतुक केलं जात आहे.